ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवयव देखा आंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेयरत्नांची. पदपद्म बाग नागर तेची रंगाथिले अंबर जेथ साहित्यवाणे सपूर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची ऋणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पद्ये माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षड्दर्शने म्हणिपती तेची भुजांची आकृती म्हणोनी विसंवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कू तोषी परशु नीती भेदू अंकुशू वेदांतू तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू मतसंकेतू वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू तो पद्मकर वरदू धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. देखा विवेकवंतू सुविमळू तोची शुंडा दंडू सरळू जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दशनू जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोध मदामृतमुनी अली सेविती. प्रमेय प्रवला सुलभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरिसेपणे एकवटत इभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जिये उदार ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. अकार चरणयुगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदिबीज.